तर नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Marathi Yuvakमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत वसंत मोरेची मोठी घोषणा. नेमकं प्रकरण काय, सविस्तर माहिती जाणून घेऊया आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. त्यातपूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करा अशाच नवनवीन माहितीसाठी. तर चला सुरू करूया. तर मित्रांनो, वंचितकडून लोकसभेची निवडणूक लढविणारे पुण्यातील फायबर ब्रँड नेते वसंत मोरे यांनी आज उबाठा शिवसेनेचे प्रमुख नेते उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. संजय राऊत हे देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी वसंत मोरे तुम्ही स्वगृही येत आहेत, पण उशिरा केला असेही म्हटल्याचे मोरे यांनी सांगितले. तसेच आपण ठाकरेचे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचेही मोरे यांनी जाहीर केले. मी शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो. माझा परतीचा प्रवास पुन्हा शिवसेनेकडे होतोय. उद्धव ठाकरेंनी स्वगृही असल्याबद्दल स्वागत केले. मी उशीर केला असेही ते म्हणाले. आता पक्षप्रवेश करणार आहे, बाकी चर्चा पुढे होईल असेही वसंत मोरे म्हणाले. तसेच आज नाही तर येत्या 9 तारखेला मातोश्रीवर पक्षप्रवेश करणार असल्याचे मोरे यांनी जाहीर केले. मी मनसे सोडून वंचितमध्ये गेलो होतो, मात्र मतदारांनी मला स्वीकारले नाही असेही त्यांनी वंचित सोडण्याचे कारण सांगितले. पुण्यात शिवसेनेकडून महापालिका आणि निवडणूक कडवे आव्हान देणार असल्याचे मोरे म्हणाले. विधानसभा लढवणार का या प्रश्नावर मोरे यांनी पक्षप्रवेश करू, नंतर यावर चर्चा करू असेही मोरे म्हणाले. तसेच विधानसभा लढवण्याचे माझ्याकडे दोन पर्याय आहे, खडकवासला आणि हडपसर या दोन्ही मतदारसंघातून मी लढू शकतो. लोकसभेला पुणे शहरात माझे मतदान नव्हते, माझा तो भागही नव्हता आणि तरीही मला चांगली मतेही मिळाली आहेत. माझ्यावर पहिला गुन्हा शिवसेनेत असताना झाला. मी बलात्कार नाही, जनतेसाठी जनतेच्या हितासाठी काम करत राहू असेही मोरे यांनी स्पष्ट सांगितले. आता तुम्हाला या व्हिडिओबाबत जी काही प्रतिक्रिया आहे ती तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मिळूच नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.